नमस्कार, तर आज आपण कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी पाहणार आहोत. खूप कमी तेलाचा वापर करून मी ही कोथिंबीर वडी बनवली आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले आपण साहित्य पाहूयात. येथे मी स्वच्छ धुवून ही कोथिंबीर अशी बारीक कट करून घेतली आहे. आपल्याला जितकी होईल तितकी आपण ही कोथिंबीर बारीकच कट करून घ्यायची आहे. येथे मी हिरवी मिरच आणि लसूणचा ठेचा घेतला आहे. 1 चम्मच जिरे, 2 भरून चम्मच मी येथे पांढरे तीळ घेतले आहे, 2 चम्मच तांदळाचे पीठ आणि पाव किलो असे मी बेसन पीठ घेतले आहे. येथे कोथिंबीरमध्ये सर्वात पहिले आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला लागेल तसे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचे आहे. सर्वात पहिले पाणी बिलकुल वापरायचे नाही, कारण कोथिंबीरला पाणी असतं. त्यानंतर तांदळाचे पीठ, थोडीशी धनेपूड, चिमूटभर हळद आणि आपल्याला त्यामध्ये 2 चम्मच घेतलेली पांढरे तीळ टाकून द्यायचे आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, पाण्याची आवश्यकता लागेल तसंच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण कोथिंबीर आपण धुवून घेतली होती त्यामुळे त्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे आपल्याला लागेल तसेच त्यामध्ये पाणी टाकायचे आहे. सुरुवातीला तर आपल्याला यामध्ये पाणी टाकायची आवश्यकता लागणार नाही, लागेल तसे मग त्यानंतर आपल्याला 1 ते 2 चम्मच पाणी लागणार आहे, तेव्हाच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे पहा, सर्वपणे मी हे मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ मिक्स करायचे आहे. सर्वात पहिले इथे मी 3 चम्मच असे बेसन पीठ घेतले आहे. लागेल तसेच आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ टाकायचे आहे. हे पहा, 3 चम्मच बेसन पीठ घेऊन त्यामध्ये मी सर्व हे मिक्स करून घेत आहे. हे पहा, आपल्या कोथिंबीरला खूप पाणी असतं, त्यामुळे आपल्याला लागेल तसे त्यामध्ये बेसन पीठ किंवा मग पाणी मिक्स करायचं आहे. आणखीन येथे मी 2 चम्मच बेसन पीठ घेतले आहे, तेही आपल्याला सर्व त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तसेच त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. थोडे थोडेच बेसन पीठ घेऊन आपल्याला हा डो मळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कळून येतं की आपल्याला किती बेसन पीठ आणखीन टाकायचं आहे. हे पहा, व्यवस्थित मी हे सर्व मिक्स करून घेत आहे. जर तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे पहा, इथे मी आणखीन 2 चम्मच भरून हे बेसन पीठ टाकले आहे. हे पहा, आणखीनही मी पाण्याचा वापर बिलकुल केला नाही, कारण कोथिंबीरला आणखीनही पाणी आहे, त्यामुळे मी पीठ टाकूनच असे मळून घेत आहे व्यवस्थित. हे पहा, खूप सोपी रेसिपी आहे. एक वेळेस जर तुम्ही केला तर तुम्हाला ही रेसिपी कळून येईल की आपल्याला बेसन पीठ किती हवं आहे. हे पहा, आणखीन मी इथे 3 चम्मच बेसन पीठ टाकत आहे. इथे मी भरून 10 चम्मच बेसन पीठचा वापर केला आहे, म्हणजे पाव किलो बेसनामधनं फक्त 2 ते 3 चम्मच माझे पीठ शिल्लक राहिले होते. हे पहा, आता आपल्याला पाण्याची आवश्यकता लागेल, कारण आपलं सर्व हे बेसन पीठ कोथिंबीरमध्ये मुरून गेलं आहे, खूप कोरडं कोरडं झालं आहे. हे पहा, इथे मी 2 चम्मच असे थोडेसे पाणी त्यामध्ये टाकले आहे आणि मस्त असा डो मळून घेत आहे आणखीन. हे पहा, हिवाळ्यामध्ये कोथिंबीर खूप स्वस्त होते, तर तुम्ही नक्की अशा प्रकारे कोथिंबीर वडे बनवून पहा. हे पहा, आपला डो तयार झाला आहे. त्यावरती मी थोडंसं तेल टाकून हे साईडला ठेवून देत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला त्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. जास्त पातळी नाही ठेवायचा आहे, घट्टसाच आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, असा थोडासा त्यामधला गोळा घेऊन आपल्याला हे पहा अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. वाफवण्यासाठी आपल्याला हे पहा अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि चाळणीवरती ठेवायचा आहे. चाळणीला आपल्याला सर्वात पहिले तेल सर्वीकडे लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो डो आहे त्याला जास्त चिपकणार नाही, निघताना सहजपणे निघेल. हे पहा, अगोदरच मी इथे पातेल्यामध्ये पाणी ठेवले होते, पाण्याला उकळी आली आहे. त्यानंतर ही चाळण आपल्याला त्यावरती ठेवायची आहे आणि प्लेट झाकून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये हे कोथिंबीर वडे आपले मस्त वाफून शिजून निघतील. हे पहा, व्यवस्थित आपल्याला ते झाकून वाफवून घ्यायचे आहे. 15 मिनिटांमध्ये मी चेक करण्यासाठी प्लेट साईडला काढली होती. सुरीच्या साहाय्याने आपल्याला चेक करायचं आहे आपले हे वडेसाठी व्यवस्थित शिजले की नाही. हे पहा, सुरीला थोडेसे चिकटपणा जाणवत आहे, त्यामुळे मी आणखीन 2 मिनिटे वाफवून घेत आहे. कधीही तुम्ही कोणतेही वाफेचा पदार्थ करत असणार तर सर्वात पहिले आपल्याला पाणी हे उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, त्यानंतरच चाळण ठेवायची आहे. हे पहा, मस्त आपले हे शिजले आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे वडे पाडून घ्यायचे आहेत. हे गोळे आपले सर्वपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला सुरीच्या साहाय्याने हळूवार त्याचे वडे पाडून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गरमागरमीमध्ये हे वडे पाडले तर तुमचे वडे पाडताना ते तुटूही शकतात, त्यामुळे पूर्णपणे हे थंड करूनच आपल्याला त्याचे वडे पाडून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे सर्व वडे हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. येथे मी तव्यामध्ये थोडेसे तेल टाकून हे फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त तेलामध्ये हे फ्राय करायचे असतील तर तुम्ही जास्त तेल टाकून हे त्यामध्ये फ्राय करू शकतात. मी थोडंसं तेलामध्येच हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. हे पहा, दोन्ही साईडने आपल्याला असे प्रेस करून स्लो फ्लेमवर हे फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही स्लो टू मीडियमच ठेवायची आहे. त्यावरतीच आपल्याला दोन्ही साईडनी हे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, दोन्ही साईडनी हे वडे फ्राय करून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी आहे. जर तुम्ही पहिली वेळेसही बनवणार असाल तर तुम्हाला परफेक्ट हे वडे जमतील अशी ही रेसिपी आहे. हे पहा, दोन्ही साईडने मी असे फ्राय करून घेत आहे स्लो फ्लेमवर. तुम्ही जास्त तेल टाकूनही फ्राय करू शकतात. हे पहा, 4 ते 5 दिवस हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे वाफवून फ्रीजमध्येही ठेवू शकता. जेवायच्या टायमाला ते फ्राय करून गरम गरम खाऊही शकता. त्याला 4 ते 5 दिवस काहीच नाही होत. हे पहा, किती मस्त आपले कोथिंबीर वडे तयार आहेत. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.